खासदारांना निवडून देणारे मतदार तुमच्यावर गेलेत, हा तुमचा जर भ्रम असेल तर तो निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल चित्र त्याचं. म्हणून या सगळ्या गद्दार आमदार खासदारांना महाराष्ट्रातली जनता पाडल्याशिवाय राहणार. आज उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, त्यांना प्रचंड मोठी सहानुभूती आहे. काँग्रेसलाही फोडण्याचा प्रयत्न केला, पण एक दोन माणसं ED CBIमध्ये अडकली होती, त्यांना काही पद पाहिजे होतं, ती काही दोन तीन माणसं गेली. आमचा पक्ष फुटलेला नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये साताऱ्याची निवडणूक तर आम्ही प्रचंड बहुमताने जिंकणार आहे, पण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत झालेलं मतदान, उद्या 7 तारखेला होणारं मतदान, 13:20ला होणारं मतदान, धक्कादायक निकाल तुमच्या करता असतील आणि विरोधकाच्या करता असतील. महाविकास आघाडीचा प्रचंड मोठा विजय होतोय, कारण मोदी विरोधी एक लाट आहे, ती लाट आता उघड व्हायला लागलेली आहे. म्हणूनच मोदी बावचळल्यासारखे करतायत. आता कोणी 400 पार बोलत नाहीत, 370 पार बोलत नाहीत. 370 बोलल्यामुळं अंगलट आले. काही खासदार बोलले की आम्ही संविधान बदलणार आहे, त्यामुळं संविधान वाचवण्याकरता सगळी बहुजन समाज असेल, OBC असतील, आंबेडकरी जनता असेल, आदिवासी असतील, सगळे त्या संविधानाचा बचाव करण्याकरता एकत्र झाले.